प्रश्न, एखादी बाई आता मागून करा असे केव्हा सांगत असते? उत्तर, जेव्हा पुढची सुजलेली व दुखत असते तेव्हा. प्रश्न, मागच्या भागात जीभ का टाकतात? उत्तर, जास्त संवेदना वाढते म्हणून. प्रश्न, तिची खालची जागा काली का असते? उत्तर, जास्त वेळ झाकलेले असते म्हणून. प्रश्न, तिचे खालचे केस सरळ का नसतात? उत्तर, त्यांना प्रकाश मिळत नाही म्हणून. प्रश्न, बाईला पुरुषांचा कोणत्या प्रकारचा बाबूराव खूप आवडतो? उत्तर, जास्त जाड व लांब असलेला. प्रश्न, तिच्या मागच्या बिलात करत असताना तिच्या पुढच्या बिलातून पाणी का निघते? उत्तर, तिला नियंत्रण ठेवायला कठीण जाते म्हणून. प्रश्न, मेवणीची कोणती गोष्ट दाजींना खूप आवडते? उत्तर, आणखी अख्खी मेवणीच आवडते. प्रश्न, डॉगी पद्धत केव्हा वापरतात? उत्तर, जेव्हा काहीतरी नवीन करायचं असतं तेव्हा. धन्यवाद मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.